नमस्कार मित्रांनो, थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता तेजसची आई त्याला ताट घेऊन जात असतानाच तात्या म्हणू लागतात, सुनंदा ताट ठेवून दे, त्याला या घरातून काहीही मिळणार नाही. मग लगेच आता सुनंदा म्हणू लागते, अहो असं काय करताय, त्याची चूक झाली मला मान्य आहे, पण दोन घास खाऊ द्या ना त्याला, आपलाच मुलगा आहे ना. तेव्हा गायत्री म्हणू लागते, बघा तात्यासाहेब, आपल्याच घरात तुमच्या तत्वांचा भंग केला जातोय, बघा बघा आता काय करायचं तुम्हीच ठरवा. तुम्ही तर शिक्षा दिली तेजसला, पण असं जेवण दिलं म्हणजे काय उपयोग त्या शिक्षेचा. तेव्हा लगेच तात्यासाहेब म्हणू लागतात, नाही सुनंदा, तुला द्यायचं आहे ना त्याला जेवण, तर तू नेऊन दे जेवण, जा जेवू दे, पण जर हे ताट घरातून बाहेर गेलं तर मी माझे वडील आणि माझ्या आजोबांची शपथ घेऊन सांगतो, मी अन्न पाणी बंद करेन. आता मात्र गायत्री तर तोंडाला हात लावून हसू लागते. तेव्हा सुनंदा म्हणू लागते, हो असं काय करताय, आपला मुलगा आहे ना, जरी चुकला असेल तरी आपण आईबाप आहो, आपण त्याला समजून घ्यायला हवं की नाही, दोन घास खाऊ द्या ना. तेव्हा आता लगेच तात्यासाहेब म्हणू लागतात, ठीक आहे, तुला जायचं आहे ना जेवण घेऊन जा, पण मी यापुढे एक अन्नाचा कणही खाणार नाही हं, मरण तरी चालेल पण अन्न घेणार नाही. आता मात्र लगेच तेजसची आई ताट घेऊन आतमध्ये निघून जाते आणि तात्याही निघून जातात. तेजस मात्र आईकडे डोकावून बघत असतो. तेव्हा गायत्री त्याच्याकडे बघून हसत असते. तेव्हा लगेच आता इकडे किचनमध्ये येताच तेजसची आई जोरजोरात रडत असते. त्याच वेळेस आबा येते आणि म्हणू लागते, आई शांत हो बरं, रडू नको. तेव्हा लगेच आता तिची आई म्हणू लागते, बघ ना गं, तुरुंगात गेल्यापासून लेकरू उपाशी असेल, काहीही खाल्लं नाही, पण हे ऐकायलाच तयार नाही, काय करू मी आता, सांग ना, नेमकं कुणाची बाजू घेऊ, दोघांमधून माझंच मरण होतंय तेच कळत नाही आहे यांना, दोघातून मी एकाला कसं निवडू सांग बरं. तेव्हा आबा म्हणू लागते, हे बघ, आपला दादा किती हुशार आहे, समजूतदार आहे, तुला माहिती नाही, तो नेहमी दुसऱ्यांसाठी झटत असतो, नेहमी दुसऱ्यांना मदत करत असतो, मग तो अशा वेळेस त्याचं स्वतःची काळजी घेणार नाही का, तू सांग बरं. आणि हो, जगात असे खूप लोक आहे ज्यांना आपल्या दादानी नेहमी मदत केलेली, त्यामुळे असे लोक त्याच्यासाठी नक्की धावून येतील याची मला खात्री आहे, तू काळजी करू नको बरं. त्याच वेळेस इकडे आता तेजस बाहेर पायरीवरती बसलेला असतो. तेव्हा गीता वहिनी हळूच एका पोलाआडून त्याला आवाज देत असते, शुक शुक भाऊजी इकडे या असे म्हणत असते. तेव्हा आता लगेच तेजस म्हणू लागतो, वहिनी तू इकडे कशाला आली? तेव्हा लगेच आता गीता वहिनी म्हणू लागते, भाऊजी घ्या जेवण करून घ्या, हे बघा आई जरी तुम्हाला आतमधून जेवण देऊ शकत नसल्या ना तरी मी बाहेर डबा देऊ शकते, हो पण मी आतमध्ये नाही येत हा. कसं आहे, गायत्री वहिनींच्या विरोधात मी जाऊ शकते पण तात्यांच्या विरोधात मी नाही जाऊ शकत. तेव्हा आता तेजस म्हणू लागतो, आपल्या दोघांचं सेम झालं आहे ना, या पायऱ्यांवरती आपल्याला एंट्रीच नाही आहे. त्याच वेळेस आता लगेच गीता वहिनी म्हणू लागते, एक विचारू का? तेव्हा तेजस म्हणू लागतो, दोन लाख का चोरले हेच विचारायचे ना वहिनी. आता मात्र लगेच गीता वहिनी म्हणू लागते, मला माहिती आहे भाऊजी, तुम्ही नक्की कुणासाठी मदत करण्यासाठीच हे पैसे घेतले असेल, पण अशी काय वेळ आली होती की तुम्हाला घरातून पैसे चोरावे लागले?
तेव्हा आता तेजस म्हणू लागतो, एक भला माणूस होता, त्याला त्याच्या मुलीचं लग्न करायचं होतं, त्याला खूप पैशांची गरज होती म्हणून हे काम केलं. त्याच वेळेस आता लगेच गीता वहिनी म्हणू लागते, मला माहितीच होतं तुम्ही नेहमी दुसऱ्यांसाठी झटत असता भाऊजी, जा दोन घास खाऊन घ्या बरं पटकन, मी इथेच थांबते तोपर्यंत. तेव्हा आता लगेच तेजस म्हणू लागतो, वहिनी तू कशाला आली, दिवसभर काम करते त्यात असली दणदण, कशाला यायचं बरं, त्यात जर गायत्री वहिनी आणि सूरजने बघितलं तर. तेव्हा आता लगेच गीता म्हणू लागते, बघू द्या कुणाला बघायचे, तुम्ही घ्या बरं पटकन खाऊन. त्याच वेळेस आतमधून सूरज धावत येतो आणि म्हणू लागतो, गीता तू तू इकडे काय करते आणि हे काय, याला डबा दिलाय तू, याला डबा आणलाय तू, कशासाठी आणला? तेव्हा लगेच आता गीता पटकन आतमध्ये पळत येते आणि म्हणू लागते, असं नका ना करू, दोन घास खाऊ दे ना, उपाशी येते, खाऊ दे ना दोन घास. तेव्हा लगेच सूरज म्हणू लागतो, नाही त्याला शिक्षा दिली ना तात्यासाहेबांनी, मग राहू दे ना उपाशी, मी गायत्री वहिनीला सांगणार, सगळं सांगणार, तुम्ही दोघं काहीतरी बोलत होता ना, त्यांना कळायला पाहिजे. असे म्हणून सूरज आतमध्ये जाणार. तेच गीता त्याला पकडते आणि म्हणू लागते, हात जोडते तुमच्यासमोर, खाऊ द्या ना त्यांना, उपाशी येते, अहो तुमचा लहान भाऊ येतो, का तुम्ही एवढे नशेत डुबालात, त्या बाईने अख्ख्या घराचं वाटोळं केले, मला ना समजतच नाहीये भाऊजी, का असं वागते ती बाई. तेव्हा लगेच आता तेजस म्हणू लागतो, वहिनी तू शांत हो, मला नाही खायचं, जा तू डबा घेऊन. तेव्हा आता लगेच गीता आपल्या पर्समधून पन्नास रुपये काढते आणि सूरजच्या हातात ठेवते आणि म्हणू लागते, घ्या या पन्नास रुपयासाठीच तुम्ही त्या बाईच्या मागे पुढे करताना, घ्या खाऊ दे त्यांना दोन घास. तेव्हा लगेच सूरज म्हणू लागतो, नाही त्याला शिक्षा दिली ना, मग भोगू दे की त्याला शिक्षा, नाही खाऊ देणार मी, सांगणार मी गायत्री वहिनीला. त्याच वेळेस आता गीता लगेच सूरजचा हात पकडते आणि सूरजला म्हणू लागते, हो जा, जाऊन सांगा तुम्ही, अहो एकेकाळी तुम्हीच तुमच्या या लहान भावाच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहत होता, अजूनही मला आठवतंय. तर लगेच आता गीता पाठीमागचं सांगू लागते. एकदा तेजस खोटं बोलल्यानंतर त्याचे वडील तात्या त्याला शिक्षा करत असतात. तेव्हा तेजस म्हणत असतो, तात्या मी खोटं नाही बोललो. तेव्हा तात्यासाहेब म्हणू लागतात, नाही प्रभूंच्या घरात खोटं अजिबात चालत नाही, तुला शिक्षा होणार म्हणजे होणार. असे म्हणून तेजसच्या हातावरती छडी देणार. तेच त्याचा मोठा भाऊ सूरज येतो आणि म्हणू लागतो, तात्या मारा, माझ्या हातावरती मारा. असे म्हणून तेजसच्या हातावरती हात ठेवतो. तेव्हा तात्या म्हणू लागतात, हे बघ सूरज, तू त्याला पाठीशी घालू नको. तेव्हा लगेच आता सूरज म्हणू लागतो, तात्या मला पक्की खात्री, तेजस नक्की चांगल्या कामासाठीच खोटं बोललं असेल. तात्या रागाने निघून जातात. तेव्हा आता तेजस म्हणू लागतो, दादा वाचलो मी. असे म्हणून दोघेही एकमेकांना मिठी मारतात. आता मात्र सूरजलाही हे पाठीमागचे सगळे क्षण आठवू लागतात. इथे लगेच आता गीता वहिनी म्हणू लागते, हो ना, तुम्हीच खंबीरपणे तुमच्या या भावाला साथ देत होता ना, मग आता काय झालं? आता तुम्हाला या गायत्री वहिनीने असं नशेत बुडवलं ना, तुम्हाला तुमच्या भावाचं चांगलं वाईट काहीच दिसत नाही हो. त्यांनी ही जी काही चोरी केली ना, ती चांगल्या कामासाठी केली, कुणाला तरी मदत व्हावी म्हणून केली, त्यामुळे प्लीज दोन घास खाऊ दे त्यांना. आता मात्र लगेच गीता तेजसच्या हातात डबा देते. तेजस डबा घेऊन तिथेच पायरीवरती बसलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच सूरज आपल्या खिशातून ते पन्नास रुपये काढतो आणि म्हणू लागतो, तू जेवलीस का? आता मात्र गीता रडत असते. तिलाही खूप बरं वाटतं, कारण सूरजने खूप दिवसातून तिला विचारलेलं असतं. तेजसही आता सूरजकडेच बघू लागतो. तेव्हा लगेच गीता नाही म्हणू लागते. त्याच वेळेस आता सूरज ते पन्नास हजार रुपयांकडे बघत असतो. तेव्हा आता गीताही सूरजच्या चेहऱ्याकडे बघू लागते. तेव्हा सूरज म्हणू लागतो, घे हे पन्नास रुपये घे, मला नकोय आणि घरी जाऊन पोटभर जेव. आता मात्र हे सगळं बोलणं ऐकताच गीताला आणि तेजसला खूपच बरं वाटतं. तर आता लगेच गीता डोळे पुसू लागते. त्याच वेळेस गायत्री आतमधून बाहेर येते आणि म्हणू लागते, ही ही इकडे आली का? म्हणजे ही याला डबा घेऊन आली तर याचा अर्थ ती मंगळसूत्र गहाण ठेवणारी बाई हीच आहे तर, असे म्हणून आता गायत्री जोरजोरात टाळ्या वाजू लागते. आता मात्र सूरज लगेच गायत्रीजवळ धावत जातो आणि म्हणू लागतो, वहिनी हिला मी आत्ता हकलतच होतो, जा लगेच तू निघ इथनं, असे आता सूरज गीताला म्हणू लागतो. तेव्हा लगेच आता गायत्री म्हणू लागते, भाऊजी राहू द्या भाऊजी, असं आहे ना आता या असल्या चोरांना शिक्षा झाल्यानंतर कोणीतरी मदत करायला हवं की नाही, मग त्यामुळे असे लोक पाहिजेत. त्याच वेळेस आता लगेच गायत्री तेजसजवळ येते आणि म्हणू लागते, जेवलास तू? जेव जेव, पोटभर जेव. कसं आहे ना आता तुझी ही वहिनी तुझ्यासाठी प्रेमाने डबा घेऊन आली ना, त्यामुळे जेव. पण कसं आहे तेजस, तुला माहिती आहे आजकाल गर्दी खूप वाढली रस्त्याने, कधी कुणाचा ॲक्सिडेंट होईल ना सांगताच येत नाही. आता मात्र इथे गायत्री गीताला घाबरवत असते आणि म्हणत असते, ॲक्सिडेंट कोणी करवला हे पण कळणार नाही हं, असं असतंय आजकाल. आता लगेच गीता आपल्या डोक्याला आलेला घाम पुसू लागते. तेव्हा तेजस काही म्हणणार, तेच गायत्री म्हणू लागते, नाही नाही मी आपले सांगत होते, तू घे जेवण करून. कसं आहे ना एकदा का कोणी वारलं ना ॲक्सिडेंट वगैरे होऊन तर तीन दिवस जेवण भेटत नाही हां, त्यामुळे जेवण करून घे, असे म्हणून गायत्री आतमध्ये निघून जाते. आता मात्र तेजस लगेच गीता वहिनीजवळ येतो आणि म्हणू लागतो, वहिनी चल मी तुला घरी सोडतो, गायत्री वहिनीचं बोलणं मनावर घेऊ नको. तेव्हा लगेच गीता म्हणू लागते, नाही भाऊजी तुम्ही दोन घास खाऊन घ्या, उपाशी आहात ना तुम्ही. लगेच सूरज म्हणू लागतो, तेजस तू जेवण करून घे, मी सोडतो तिला. तेव्हा तेजस म्हणू लागतो, नक्की सोडशील? तेव्हा सूरज हो म्हणू लागतो. मग आता दोघेही तिथून निघालेले असतात. तर इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आता इथे मानसीने किचनमध्ये मस्त असे केक बनवलेले असते. त्याच वेळेस मामी आता ते केककडे बघून म्हणू लागते, अरे वा खूप छान केक बनवला आहे ना, या केकप्रमाणेच मी तुझ्यासाठी छान स्थळ आणणार आहे. आता मात्र लगेच विनीत म्हणू लागतो, आई काय चालू आहे तुझं? आता तिने बिझनेस केकचं ही नोकरी सुरू केली ना, मग कशाला ते लग्नाचा विषय काढते, तिला नाही करायचं ना आत्ताच लग्न.
तेव्हा आता लगेच शोभा म्हणू लागते, अरे मी सांगते तिला, या केकपेक्षा भारी भारी स्थळ आणेल मी तिच्यासाठी, अशा मोठ्या घराण्यात जाईल जिथे पैसा संपत्ती सगळं काही असेल. तेव्हा मानसी म्हणू लागते, मामी मी तुला किती वेळा सांगितलं मला आत्ताच लग्न नाही करायचं. आता मात्र शोभाला राग येतो. तेव्हा शोभा लगेच म्हणू लागते, हो का, तुला लग्न नाही करायचं ना, मग तुला नाही आवडत ना लग्न करायला आत्ता, मग तू जसं माझ्या किचनमध्ये केक बनवलं ना तसं ते पण मला आवडत नाही. तेव्हा आता लगेच शोभा मामी म्हणू लागते, आणि याला जे काही माझ्या किचनमधलं सामान वापरले ना त्याला पैसे लागतात, तुला सांगते हा. तेव्हा विनीत म्हणू लागतो, हे बघ आई, ती पैसे कमवणार आहे आणि मग तिला आता हा जॉब मिळणारच आहे ना, मग तुझे पैसे फेडेल ना. तेव्हा शोभा मामी म्हणू लागते, हो का, आणि नाही मिळाला मग मग कराय करायचं, त्यापेक्षा ना हा केकच नको. असे म्हणून शोभा मामी तो केक हातात घेते आणि धावतच बाहेर जाते. तेव्हा मानसी म्हणत असते, मामी असं नको करू गं, केक दे इकडे. त्याच वेळेस शोभा पटकन तो केक फेकते आणि म्हणू लागते, लग्न जर केलं नाही ना तर या केकसारखी अशी अवस्था होणार आहे तुझी. तेव्हा आता तिकडनं लगेच तेजस येतो आणि तो केक पकडतो. आता मात्र मानसी आपले डोळे आणि कान बंद करून घेते. त्याच वेळेस आता लगेच तेजस म्हणू लागतो, काही होणार नाही, सगळं काही उत्तम होणार आहे. आता सर्वजण तेजसकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच आता तेजस म्हणू लागतो, अरे बापरे, खूप छान झालाय हा, मस्त झालाय केक. कारण त्याच्या गालाला केक लागलेला असतो. तो आता आपल्या बोटाने तो केक खाऊ लागतो. तेव्हा लगेच मानसी म्हणू लागते, तुम्ही? तेव्हा शोभा मामी ल म्हणू लागते, अरे बापरे, तुम्ही लग्नात होता, मदत करत होता तेच ना लाल मिरचीवाले? तेव्हा तेजस म्हणू लागतो, हो. मग शोभा लगेच म्हणू लागते, म्हणजे तुम्ही सोन्याला पॉलिश करून देता ना. आता मात्र तेजस शोभा मामीकडेच बघू लागतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे गायत्री वहिनीने आता प्रभूंच्या प्रिंटर मशीनची पेपरमध्ये जाहिरात दिलेली असते. पंचवीस ऑगस्टला या प्रिंटर मशीनचा लिलाव केला जाईल. आता इकडे शोभा आता तेजसकडेच बघत असते. तर आता तेजसचा मित्र ही पेपरमधील बातमी वाचताच तेजसला फोन करू लागतो. तेव्हा तेजसच्या डोळ्यात पाणी येतं हे सगळं ऐकताच. आता मात्र ही प्रिंटर मशीन वाचवण्यासाठी आपण वहिनीचे पैसे कसे फेडणार याचा तो विचार करत असतो. त्याच्या डोळ्यात अश्रू आलेले असतात. त्याच वेळेस मानसी म्हणू लागते, काय झालंय? तेव्हा तेजस खोटं बोलतो आणि म्हणतो, काही नाही, डोळ्यात कचरा गेलाय. तेव्हा मानसी आता लगेच म्हणू लागते, बघू द्या मला, बघू द्या बरं. असे म्हणून आता लगेच मानसी आपल्या हाताने तेजसचा डोळा बघू लागते आणि डोळ्यात हळूशी अशी फुंकर मारू लागते. आता मात्र तेजस मानसीकडेच बघू लागतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.